ह्याचा गेलेला आहे डिस्प्ले.
नमस्कार मित्रांनो, मी Rohit Pisal तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी शेतात आलेलो आहे आणि बघू शकता तिथं आपली एकच गाय आहे, बाकीच्या गाई चरायला गेलेले आहेत. तिथं आपली डिस्कवर आणि इकडं आपली पॅशन आहे. तर मी सध्या आहे शेडवर आणि आलो होतो शेतात असंच. एकच गाय इथं होती, हिला खायला टाकायला आलो होतो. ओके, सो कालच्या ब्लॉगचा एंड केला नव्हता, तर आत्ताच केला आणि ते क्लिप आता जोडून मी अपलोड करणार आहे. सो तो ब्लॉग बघा, कालच्या लग्नाचा आहे. ओके, सो आत्ता सध्या शेडवर आहे आणि इथं बघू शकता आपला असा घास लावण्यासाठी इथं आणून ठेवलेला आहे. तर आता याचे तुकडे असे छोटे छोटे तुकडे करायचे आणि इथं सरीमध्ये लावायचेत. तर इथं लावलेले आहेत आणि इकडं पण लावायचे आहेत आपल्याला. ओके, तर आता सध्या इथं कोणीच नाही आहे. तर आता आपल्याला जायचं आंबाजोगाईला. तर बाकी सगळ्या गाई चरायला गेलेल्या आहेत, ह्या गाईला आपण खायला टाकायला आलो होतो. घरी जाऊ, नंतर जायचं आपल्याला आंबाजोगाईला आणि वापस येऊन आपण ह्या कुट्टीला बघू. तर ही कुट्टी आपण चालू करायची आहे. आपल्याकडे तिथं वायर पण आहे, बघू शकता. तर फक्त एक स्टार्टर लागणार आहे हिला चालू करण्यासाठी. पोलून वायर टाकायचे आणि नंतर वायर जोडून कुट्टी स्टार्ट करणार आहोत आपण. सो आता सध्या शेतात आहे आणि इथं कोणीच नाही, बघू शकता. 11 वाजलेले आहेत. तर चला आता निघू आपण आंबाजोगाईला जाऊन येऊ. आता दाखवतो पूर्ण ब्लॉग करतो आज दिवसभराचा. तर होऊ द्या 10 मिनटाचा होऊ द्या, 15 मिनटाचा होऊ द्या. तर कालचा खूप छोटा झाला कारण कामं ते होते लग्नामध्ये. ओके, तर खूप झाली बडबड आता. चला आता जाऊ आंबाजोगाईला. खाली आपली गाडी आहे. नदीतून जायला खूप भारी वाटते, पण भीती पण तेवढीच वाटते. एकदम थंडगार असं चलतच जावं वाटते, पण आपल्याकडे गाडी असल्यामुळं गाडीवर जावं लागते. तर एकदम थंडगार, इथं थोडं थोडं ऊन येतं आहे, पण समोर इतकं इतकं चिल्ड वाटते, असं वाटते फ्रीजमधूनच जायला आपण, असं वाटतं इथंच बसावं. ओके, तर आता जायला लागेल आपल्याला. इथं बघू शकता बरी चिंच आहे. आज माकडं आले नाहीत वाटते, सारखं माकडं असते त्या चिंचावर. ओके, सो इथं बघू शकता सीताफळ कसे वाळून झालेले आहेत. तर चला आता जाऊ घरी आणि येऊ जाऊन आंबाजोगाईला. चला मित्रांनो, आता सध्या निघालेलो आहे आणि मी विचार करतो आपल्या गाडीला थोडं कॅमेरा स्टँड आणं, इथं फिट होईल ते असं, नंतर इथं फिट होईल, नंतर मोठं ब्लॉगिंग पण स्टार्ट होईल आपली. तर असं सारखं सारखं कॅमेरा धरून चालणं योग्य नाही आहे. तर एका हातानं गाडी चालवावं लागते, अचानक कोणी समोर आलं ब्रेक मारता यायचं नाही. म्हणून विचार करतोय असं स्टँड आणावं जे की इथं फिट होईल. नाहीतर मग असं हेल्मेटला, तर हेल्मेटसारखं आपल्याला घालणं व्हायचं नाही, तर कंपल्सरी घालायलाच पाहिजे, पण आपल्या लोकलला फिरण्यासाठी घालणं होत नाही. म्हणून आपण इथलं स्टँड घेऊ लवकरच. तर चला आता घरी निघू. आणि हे आपला रस्ता. मित्रांनो येताना काय होत होतं तुम्हाला सांगतो. तर गाडी तिकडून यायली होती फास्टमध्ये, गाडीचं ब्रेक लागून गाडी आपली इथं गेली होती येताना. तर भाऊ होते सोबत आपले. तर आणखीन मग इथं पाणी वाहिलेलं आहे आणि आपलं समोरचं टायर इथं गेलं, नंतर ओढून इथं काढलं वरी. ओके, सो आता निघालो आपण असंच वरी. इथं खूप छोटा रस्ता आहे, बघू शकता. एक ह्या साईडला नाली आहे आणि ह्या साईडनं अशीच वरून गाडी गेली होती, आली आणि इथं गेली डायरेक्ट. ओके, तर नंतर उचलून बाहेर काढली आणि गेलो तिकडं. तर व्हिडिओ काढला नाही, टायमाला व्हिडिओ काढायचं मग सुचत नाही. ओके, तर चला आता घरी जाऊ. तर मित्रांनो रस्त्यावर पाणी आलेलं आहे, ह्या नळ्या लावाव्या लागतात लवकर तिथं, नाहीतर हे असंच पाणी सारखं चिखलात जावं लागतं आपल्याला. मित्रांनो अंबाजोगाईला जायच्या आधी म्हणलं पेट्रोल टाकून यावं, तर आता पेट्रोल टाकाय निघालोय. तर मित्रांनो घरी आलो होतो पेट्रोल टाकून, तर आता आपल्याला निघायचं, थोडं बसलो होतो आणि आता लगेच निघायचं आपल्याला अंबाजोगाईला. तर चला निघू. निघालेलो होतो अंबाजोगाईला आणि बघू शकता आता रस्ता आपला. ओके, तर ये रेड स्विफ्ट. तर चला आता जाऊ अंबाजोगाईमध्ये. आणि आता आपल्याला फोन पप्पाचा आणला होता, डिस्प्ले गेलेला आहे, चालू होत नाहीये. तर चला बघू मोन्याकडे टाकून येऊन डिस्प्ले. ह्याचं बॅक पॅनल पण टाकावं लागणार आहे आणि डिस्प्ले पण गेलेला आहे, काहीच झालं नाही, पाणी गेलं होतं फक्त. तर चला मोन्याकडे नेऊन दाखवू याला काय झालं बघू. मित्रांनो बघू शकता आपला मोबाईल सगळा मोन्यानं चिरफाड करून टाकलेले, सगळे स्क्रू आहे तिथं.
काय नाही गाईज, ऑपरेशन करायचं याचं फक्त थोडंसं राहिलंय.
ऑपरेशन चालू आहे सध्या, बघू शकता.
सक्सेस होते का नाही बघायचंय फक्त आपल्याला.
तुमचं मोबाईल बिबाईल काही क्रॅक बिक असेल, डिस्प्ले विस्प्ले असेल तर बिंदास मोन्याकडे घेऊन येत जावं यश मोबाईल शॉपिंगमध्ये.
गाईज, ही सगळा पाण्याने भिजलेला मोबाईल आहे.
बघू शकता पाण्यात भिजलेला आहे आपला.
तर आपण ट्राय करू चालू होते का नाही ती. तर तुम्ही बघू शकता, असंच कंटिन्यू करा.
तर मित्रांनो आता घासाघासी चालू केलेली आहे, चिरफाड झालेली आहे. तर मित्रांनो आता बघायचं आहे आपल्याला चालू होते का नाही डिस्प्ले. नाही झाला तर आपल्याला ओरिजिनल दुसरा टाकावा लागेल.
तर आता बघू काय करते मोन्या. सगळं मोन्याच्या भरोश्यावर आहे.
मित्रांनो, मोबाईल ट्राय करून बघितलेला आहे. पाणी ते होतं मध्ये, मधलं पुसून पाणी, तरी पण ओपन होत नाहीये. तर मित्रांनो, आता चालूच करून देतो म्हणून गेलाय, बघू काय करते आता.
ह्याचा गेलेला आहे डिस्प्ले, आपण ट्राय केला नाही, आता ह्याला ओरिजिनल डिस्प्ले टाकून देऊ आपण.
तर मित्रांनो, मोन्या आलेला आहे डिस्प्ले घेऊन. आता आता इतका वेट केलाय मला, तर बघू फिट करते काय होत. तर मित्रांनो, बघू शकता आपला मोन्याने डिस्प्ले टाकून दिलेला आहे, ओरिजिनल एकदम. बघू शकता प्रॉपर टच वर्क करत आहे. Y50 करून दिलेला आहे मोन्यानं. मित्रांनो, आता आलो होतो तिला घ्यायला क्लासला, तर आपले सर भेटले होते, तर चहा ते घेतला, मोन्याकडून डिस्प्ले टाकला, मोन्याला पण चहा पिला. ओके, तर आता सध्या पोलीसची गाडी फिरत आहे मारत सुटत. तर नो पार्किंगला ज्याच्या गाड्या आहेत त्यांना हाणायलेत मारायच काठीनं. ओके, तर तिकडे शिवाजी चौक आहे. तर चला आता निघायचं आपल्याला घरी, तर चला बघू घर पे. सो गाईज, नंतर आलो होतो आईला कपडे घ्यायला आपण. बघू शकता ही मोन्याची आई कपडे दाखवायलेली आहे. तर आता कपडे घेतले की आपल्याला जायचं घरी डायरेक्ट. तर चला. सो गाईज, पोलिसाची गाडी आलेली आहे. तर मित्रांनो, अंबाजोगाईहून घरी आलेलं काय दिसलं गल्लीत, आपला ट्रॅक्टर पलटी झाला होता. मग नंतर आपल्याला गडबड होती शेतात जायची, म्हणून जास्त वेळ थांबलो नाहीत आपण. थोडंसं एक शॉर्ट घेतला तुम्हाला दाखवण्यासाठी आणि निघालो आपण शेताकडे. चला. तर मित्रांनो, बघितला असेल ट्रॅक्टर पलटी झालेला आपल्या गल्लीमध्ये. तर आता जायला मी रानात, तिथे जास्त वेळ थांबलो नाही कारण की आपल्याला उशीर होत होता जायला रानात. तर आता निघालेलो आहे आणि आता आपल्याला जायचं तळ्याच्या रस्त्यानं. तर मित्रांनो, आलेलो आहे आता शेताजवळ, बघू शकता तळं.
तर आता रबर बिबर काढून मोबाईल देऊ पप्पाला. एकदम ओके झालेला मोबाईल. चला.
तर मित्रांनो, आलो होतो शेतात आणि पप्पाला फोन दिला आणि पप्पाजवळ हा दिला होता माझा जुनावाला. ओके, तर आता सध्या निघालेलो आपल्या शेडवर आणि इकडे बघू शकता गहू आहे, इकडं तूर आहे. अगोदर घरी जाऊ, नाहीतर मग दूध काढून नंतरच घरी जाऊ. तर चला बघू काय होतंय. चला. तर मित्रांनो, दिवसभराच्या धावपळीतून घरी आलेलो आहे आणि आता खूप थकलेलो आहे. अंबाजोगाईला ते जाऊन आलेलो आहे. आता एडिटिंग करतो आणि झोपणार आहे मी आता. जेवण करून, जेवण पण केलेलं आहे. तर आता डायरेक्ट एडिटिंग करून थोडंफार चहा ते पिऊन झोपणार आहे मी. ओके, तर या ब्लॉगला इथंच एंड करतो. तर भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर thank you so much for watching, bye. बघायचं फिट करते का नाही. आता आयटमचा कॉल आला, मी बोलत बसतो.